करता की तांच्यांनी वेगवेगळ्या जाग्यार जावपी योग शिबिरात वांटेकारी जावचे आनी योग शिबीर हो 21 तारखेचो इंटरनॅशनल योगा डे हो खूब मोठ्या प्रमाणात मनोवचो. हो फक्त कार्यक्रम एका दिसा खातीरच न्हय, तर आमी फक्त पयलीं हो कार्यक्रम सरकारी लेवलाचेर आमी खंय सेलेब्रेट करतले हाजो सांगता की आमी 12 तालुक्यांनी 21 तारखेचो कार्यक्रम हो मेन कार्यक्रम डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम हांगासर 6:30 वरांचेर सुरवात जातलो. ताज्या भायर आमचे तालुका लेवल ऑर्गनायझेशनचेर आमचे APSO म्हणजे आमचे डायरेक्टर ऑफ sports चे जे इन्स्ट्रक्टर तालुका लेवलाचेर जे अवेलेबल आसा ते 12 तालुका लेवलाचेर ही तालुका शिबीर तेंच्यांनी ऑर्गनायज केल्या. ती सकाळी इव्हेंट 7 वरांचेर सुरू जातलो. 7 ते 8:30 पर्यंत अशें 1.5 वर हो इव्हेंट चलतलो आनी हेका योगा इन्स्ट्रक्टर्स जे आसा पळय न्हू, हे बी आमी आयुष सोसायटी आनी बाकी ह्या सगळ्यां कडल्यान अवेलेबल करून दिल्या. सगळी कडेन वेवस्थीत रित्या योगाचें प्रमोशन आनी श्री अन्न प्रमोशन हें करपाचें थारायलां. हाज्या व्यतिरिक्त जर गांवांत खंयच्याय संस्थेक किंवा आपल्या गांवांत कोणाक जर दिसता आसत की तेंच्यांनी योग दिसा खातीर तांकां योग शिबीर लावपा खातीर इन्स्ट्रक्टर जाय आसत, हांवें वयर उल्लेख केल्ल्या सगळ्या संस्थां पैकी फ्री ऑफ कॉस्ट तांकां टिचर तांच्या गांवांत एवेलेबल जातलो. आमी वयर उल्लेखीत केल्ल्या सगळ्या संस्थां कडेन तेंच्यांनी संपर्क केल्यार जाता. अदरवायज आमचो डायरेक्टर ऑफ sports किंवा आयुष सेल हांच्याय कडेन संपर्क केल्या उपरांत तांकां फ्री ऑफ कॉस्ट जो टीच आसा पळय न्ही तो एवेलेबल जातलो. आमचे सगळे हांव सगळे आमदार मंत्री हांकां सगळ्यांक योगा डेच्या फंक्शनाक तांच्यांनी आपापल्या तालुक्यांत किंवा आपल्या मतदारसंघांतल्या मेन फंक्शनाक एवेलेबल जातले आनी जावचे आनी मेळून तेंच्यांनी ताजें इनॉग्रेशन करचें, जेणे करून सगळे लोकप्रतिनिधी जे आसात, पंच, सरपंच, जिल्हा पंचायत सदस्य हांच्यांनी बी ह्या योग प्रशिक्षण शिबिरांत तेंच्यांनी वांटेकारी जावचें आनी खूब मोठ्या प्रमाणांत लोकांक तेंच्यांनी सगळ्यांनी प्रमोट करचें. हाज्या भायर आमी परत 13 तारखेच्यान 21 तारखे पर्यंत आमच्या 7 दिसाचे योगा ट्रेनींग वर्कशॉप चालू आशिल्लो, which is an yoga specially for the woman. हो Sattari Honda panchayat hall, Bicholim multipurpose hall Sanquelim, Bardez Shantadurga देवस्थान, पेडण्या मोरजाय पंचायत हॉल, तिसवाडी खांडोळा कॉलेज मार्सेल, फोंडा विठोबा मंदीर, मार्मागोवा रवींद्र भवन बायणा वास्को आनी केप्यां कुडचडे मल्टीपर्पज हॉल काकोडा हांगासर फक्त महिला पार्टिसिपेशन जें आसलें पळय न्ही, ह्या प्रत्येक योग शिबिराक येताली, महिलाच येताली. हें शिबीर आमचें कंटिन्यू उरतलें, जेणे करून इन फ्युचर अशा पद्दतीन महिलांच्या खातीरूय योगा प्रमोट वेगळ्या पद्दतीन करपा खातीरूय आमी आयोजन केलां. आमी जशें सांगलां तशें स्टेट लेवलचें फंक्शन श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम हांगासर जातलें. बाकीचे सगळे जाण आमचे मंत्री आमदार त्या त्या जाग्यार थंयसर वेगवेगळे कडेन कार्यक्रमाक उपस्थित रावन त्या कार्यक्रमाचें इनॉग्रेशन जें आसा पळय न्हू तें करतले. ह्या कार्यक्रमाक खूब मोठ्या प्रमाणांत आमकां Director of Sports and Youth Affairs आनी National Ayush Mission Ayush Society हाच्या अंतर्गत खूब मोठ्या प्रमाणात तेंच्यांनी फाटले 8 दीस कंटिन्युअसली वेगवेगळ्या स्तराचेर तांच्यांनी तयारी केल्या आनी योगा डे हो खूब मोठ्या प्रमाणात गोंयांत जावचो, वेगवेगळे कडेन तेजें प्रमोशन करपा खातीरूय बी आमी ताजी तयारी, it is a 10th International Yoga Day हाजी तयारी खूब मोठ्या प्रमाणात केल्या. आतां ज्यो वयर संस्था जितक्यो हांवें सांगल्यो तेंच्या मार्फत आमकां वर्सभर जरी योगा प्रत्येक गांवांतल्यान चालू दवरपाक जाय आसत जाल्यारूय बी तांच्यांनी वयर उल्लेखीत केल्ल्या संस्थांक कॉन्टेक्ट करचो, जेणे करून आमी वर्सभर फ्री ऑफ कॉस्ट टिचर्स हे प्रत्येक गांवा गांवांतल्यान दिवपाक. हाज्या फाटीमागचो उद्देश एकूच आसा की इंटरनॅशनल डे योगा डेच्या निमित्तान आमी योगा सुरवात केलो आनी it is a yoga continue उरलो फॉर the healthy lifestyle किंवा हे जावपा खातीर आमी सगळ्यांनी योगा रेगुलर करप हाजी गरज आसा. श्री अन्न प्रमोशन करप हाज्या खातीरूय बी सरकार पुराय सगळ्या संस्थांकूय मदत करपाचो आमी मोख दवरला, जेणे करून गोंयांतले लोक सगळे हेल्दी उरचे हाज्या खातीर आमी इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्तान आमी म्हटलां की योगा फॉर सेल्फ आनी योगा फॉर सोसायटी ह्या निमित्तान आमी योगा जो आसा पळय न्ही हो योगा प्रमोशन्स करपाक घेतलेलो आसा. हांव परत एकदां समेस्त गोंयकारांक आव्हान करता की तेंच्यांनी इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्तान आनी इयर ऑफ मिलेट्स ह्या निमित्तान गोंयांत योगा खूब मोठ्या प्रमाणांत yoga for self आनी योगा फॉर सोसायटी हाच्या खातीर सगळ्यांनी वांटेकारी जावचें आनी इयर ऑफ मिलेट्स म्हणटा आसतना श्रीअन्न हें खूब मोठ्या प्रमाणांत सगळ्यांनी यूज करचें आनी हेल्थ is wealth हेज्या प्रमाणे आपलें आरोग्य निरोगी दवरपा खातीर सगळ्यांनी रेगुलर योगा प्रॅक्टीस करचो. That's all. आनी कोणाक?
Sir, millet of the year आता तुम्ही जे बोलला त्याच्यामध्ये मिड डे मील जे आहे, मिड डे मीलमध्ये मिलेटचा वापर केला जातो.
या फुडें मिड डे मीलमध्येही ते आतांच डिसिजन जालेलें आहे की तांकां आमी ट्रेनींग दितले, कारण मिलेट्स जे जे अवेलेबल आसा ते मिड डे मिलान कशें यूज करपाचे आनी मिड डे मिलान तेजे प्रॉडक्ट कितें करून दिवपाचे हाज्या खातीरूय तेंची मिड डे मिलाच्या सगळ्या सेल्फ हेल्प ग्रुपा पळय तांकां वर्कशॉप घेतले आनी मिड डे मिलांतूय प्रमोट करतले.
रेग्युलर आता कितले योगा क्लासीस?
sports डिपार्टमेंट जे आसा पळय न्ही, तेतूंकच एडिशनल योगा, sports अँड योगा अशें म्हणत जाल्यार तें वर्सभर आनीक बरी प्रमोशन करपाक जाता अशें दिसना?
हांवें ऑलरेडी आमच्या 740 प्रायमरी टिचरांक योगाची ट्रेनींग दिल्या. ओके, आमच्या डायरेक्टर ऑफ एड्युकेशनाच्या वतीन आमी विचार करता की रेगुलर म्हणजे जी जी स्कुलां परत अशें म्हणू नाका की सरकारान रोखडेंच कंपल्सरी केलें म्हणून लोकांक रोखडेंच म्हणून दिसता. ओके, त्या खातीर आमी रेगुलर जी स्कुलां आपलो योगा एक एक पिरियड जो घेवपाक तयार आहा पळय न्ही, तांकां शिकोवपा खातीर जर त्या स्कुलांनी टिचर ना सुद्दां जरी आसत जाल्यार योगा इन्स्ट्रक्टर हे भायल्या संस्थांतल्यानूय थंय योगा इन्स्ट्रक्टर वचून तांकां योगा शिकयतले. जे विलिंगनेस आसा तितक्या सगळ्या स्कुलांनी योगा शिकोवपाची तयारी आहा.
एक period every day?
ते according to their timetables, म्हणजे they can take the decisions.
दोतोर, आतां पर्यंत कितली फ्री योगा क्लासीस चालू आसा गोंयांत?
वेगवेगळ्या संस्थांच्या वतीन वेगवेगळे कडेन गोंयांत ना म्हटलें जाल्यार तेंचो आत्तां रिकॉर्ड घेतालो त्या प्रमाणे 250 ते 300 जाग्याचेर योगा क्लासीस ज्यो आहा पळय न्ही आत्तां चालू आसा आयच्या घडीक, म्हणजे 21 जुनाचो कार्यक्रम सुरू जावच्या पयलीं सुद्दां जे विलेज लेवलाचेरूय घेतात, जे कॉर्पोरेट लेवलाचेरूय घेतात, अशा वेगवेगळ्या पद्दतींनी वेगवेगळे कडेन चालू आसा.
तुमी ते फ्री ऑफ कॉस्ट प्रोवायड करतले?
आमी संस्थेंच्या बरोबर टायअप करून ताका इन्स्ट्रक्टर दिवपाचो आमी ठरयला. ज्यो ऑलरेडी संस्था योगात काम करता, म्हणजे आमी डायरेक्टली इन्स्ट्रक्टर एपॉयंट करचे ना. आमचे आयुष सेलान, आयुष सेलाचे आयुष डॉक्टर्स आसात, ते आमी फ्री ऑफ कॉस्ट. ऑलरेडी आमची वेलनेस सेंटर आसा प्रत्येक PHCचेर, थंय आमचो प्रत्येक योग सब सेंटराचेर सुद्दां आसा. आमचो दोतोरूच तांकां योगा शिकयता. आमचे आयुष डॉक्टर्स जे आसा पळय न्ही ते ऑलरेडी, म्हणजे लोकांनी फक्त इच्छाच व्यक्त करपाक जाय योगा शिकपाची.
सो पावर हायक जाला पळय 3.5% ते अपोज करता सगळे.
कितें जालें? तुवें एनी हाव योगाच्या निमित्तान सुद्दां तूं पावराचेर गेलो, पण हांवें तूं विचारलां म्हणून सांगता हांव. पावर टॅरीफ जो आहा पळय न्ही रे, ही JRC ठरयता, joint regular joint JERC ठरयता, Joint electricity regulatory authority ठरयता.
JERC, Joint Electricity Regulatory.
हें फक्त सरकार ठरयना. आनी हो पावर टॅरीफ ठरयता आसतना केंद्र सरकारा कडल्यान आमकां हाजी सबसिडी कितली मेळटली हेंय बी ठरोवपाचें आसता. आमी जर पावर टॅरीफ वाडयलो ना, स्टेटूच जर सबसिडी दीत रावली लोकांक जाल्यार केंद्र सरकाराच्यान म्हणणें आसा, मागीर तुमकां आनी आमी सबसिडी कित्याक दिवपाक जाय, तुमच्या कडेन एक्सेस पयशे आसा जे तुमीच सबसिडी दिता. आज जो आमी rate वाडयला पळय न्ही, तेजो सामान्य मनशाचेर तसो तेज्या पूर्ण बिलात जर म्हटलो जाल्यार म्हाका दिसता 8 ते 10 रुपया हेज्या वयर जावचो ना, पॉयंट 90 पयशे फक्त, 1 रुपयाय न्ही, 60 पयशे ते 90 पयशे तेज्या पर युनिटाचेर वाडटा. एक्चुअली जो वाडटलो तो थोडोसो कमर्शियल हेजेचेर चड वाडटा, त्या खातीर सामान्य मनशाचेर हेजो बोजो कांयच पडना. आनी आमी जर तशें पळयत जाल्यार फाटल्या 5 वर्साच्या टेन्युअरांत म्हाज्याच हांव मुख्यमंत्री जाल्या उपरांत 2000 कोटी रुपया आमी पावर इन्फ्रास्ट्रक्चर तयार करपाक घातले ऑलरेडी. आनी पावर इन्फ्रास्ट्रक्चर आमी सगळें अंडरग्रावंड केबलींग, नवीन ट्रान्सफॉर्मर, हे तें सगळें केलां. आतां आमकां बरी जर तुमकां म्हणजे कशें आहा, मात्ती लायट आमकां बंद जाली जाल्यारूय उपकारना आनी आमकां मातशें बील वाडलें जाल्यारूय उपकारना. दुसरे वाटेन आमी रडटा, लायट गेली म्हणुनूय रडटा आनी मातशें बील वाडलें, तशें जावचें ना. खंय तरी आमी हेजो मातसो वाडला पळय हेजी सहन करचें पडटलें. आनी आफ्टर ऑल आमी तेंच्या म्हणजे JERC हेज्या रेटा प्रमाणे गेल्या उपरांत इन फ्युचर आमकां गव्हर्मेंट ऑफ इंडिया कडल्यान more than 2500 crores of rupees ही आमकां सबसिडी मेळूं शकता. हो जर rate आमी वाडयलो ना जर आसत जाल्यार ती आमकां मेळची ना, which is a loss from both the side. त्या खातीर आमकां हो rate जो वाडोवपाचो पडला पळय न्ही, फाटल्या JERCची मिटींग जाल्ली तितूर ठरलेलो हो rate आसा. म्हाका दिसता सामान्य मनशाचेर हेका व्हडलोसो बोजा पडचो ना हेजें हांव सांगूंक शकता.
ही सबसिडी केन्ना मेळटली सीएम?
ही सबसिडी आमचे प्रपोजल्स आतां वयतले इन अ कमींग इयर. आमकां हे सगळे पयशे जे आहा पळय न्ही हे आमी रिकवर करपाक आनीक आमकां इन्फ्रास्ट्रक्चर करपा खातीर एडिशनल 3000 कोटी रुपया घालपाक जाय, ताजी सरकाराची तयारी आहा. एके वाटेंतल्यान आमी म्हणटा की कार्बन फुटप्रिंट जर झिरो करपाक जाय आसत, लोक जे जनरेटर्स आनी खूब मोठ्या प्रमाणात चलयता ते आमी रिप्लेस करप, म्हणजे खूब इंडस्ट्रियल आसतली सगळे कडेन. तशें जर पळयत जाल्यार goa हें एकमेव स्टेट आसा जेणी पयलीं अंडरग्रावंड केबलिंग आपल्या लोकां खातीर केलां, घरांनी दिवपाक, इंडस्ट्रीक दिवपा खातीर मागीर केलां. तुमी जर पळयशात पेडण्या पासून काणकोण पर्यंत आमी हे उलटे बाकीच्या स्टेटींनी इंडस्ट्रियल दिवपा खातीर पयलीं अंडरग्रावंड करतात. आनी तुमी जर rate कंपेर केले comparison with the neighbouring state Maharashtra आनी कर्नाटका, आमचे कितलेशेच कमी आसा. तिसरी गजाल हांव कळपाक जाय म्हणून सांगता, आमी शटडावन हो प्रकार जो आहा पळय न्ही रे, शटडावन हो प्रकार गोंयकारांक खबर ना. तुमी सायडीकच्या राज्यान वचून पळयात, ते तुमकां सांगतले आमच्या कडेन आयज शटडावन आहा म्हणून. शटडावन म्हणजे कितें? सामान्य मनशाक शटडावन हो खबरूच ना. ते सांगता आयज सकाळीं आमची 8 लायट वयतली पळय न्ही सकाळीं, ती सांजा 7 येतली. कित्याक काय म्हटल्यार ते म्हणटा आयज शटडावन आहा. आमी शटडावन थंय इंडस्ट्रीनी घेवपाक लागलेले आहा. शटडावन हो सामान्य मनशाक प्रकारूच खबर ना. सायडीकच्या राज्यान गेल्यार कळटलें, पूर्ण दीस दीसभर लायट जे आहा पळय न्ही शटडावनाच्या नांवा सकयल बंद आसता. गोंयांत तशें आमी करिना केन्नाच, आमकां करपाचेंय ना. आमकां
इंडस्ट्री म्हटलं की इंडस्ट्री सफर जाता.
इंडस्ट्रीक एकदां सफर जाता म्हणून म्हणटा आमकां हें जर सगळें इन्फ्रास्ट्रक्चर जर सुदरिना, इतके मोठ्या प्रमाणात आमी पयशे इनवेस्ट केले ताजोय विचार करपाक जाय. आनी आतां वाडयला तो पॉयंट म्हणजे 60 पयशे ते 90 पयशे हाज्या पली कडेन rate सामान्य मनशा खातीर वाडूंक ना.
सीएम, टमनारचें काम सुरू आसा न्ही? सीएम, टमनारचें काम सुरू आसा.
टमनारचें काम सुरू आसा, फक्त 2-3 उरलेले पोल ते आतां कंप्लीट जाता. म्हाका दिसता टमनारचें इनॉग्रेशन ऑक्टोबराच्या पयलीं जावपाक जाय, ताजें बाकीचें सगळें जालें.
सीएम, कला अकादमीचेर एक कलाकारांनी एक मिटींग घेतिल्ली.
तेजेर सांगता हांव परत केन्ना तरी.
डिमांड केला की
स्मार्ट सिटीचेर म्हणजे सांग न्ही, स्मार्ट सिटी.
हें पळय, स्मार्ट सिटीचें काम संजितूय हांगासर आसा. आमी ऑलमोस्ट तेजो रिपोर्ट जो आहा पळय न्ही हो पूर्णता रिपोर्ट रेडी करपाक घेतला. A to Z आमी आतां पर्यंत जें काम जितकें केलां पळय न्ही रे ताज्या सहीत आमी पूर्ण रिपोर्ट जो आहा पळय न्ही तेजो रिपोर्ट रेडी करतले. आनी कोणा कोणाचेर आमी पेनल्टी घातल्या, कोणाक आमी कन्सल्टंटाक काडून उडयला, खंयच्या कॉन्ट्रॅक्टराक आमी रिवर्क करपाक लायला, 100% सरकाराचे एडिशनल न पयशे मोडटा. आमी सगळीं कामां जी आहा पळय न्ही परत त्याच कॉन्ट्रॅक्ट एखादो जर आमी पळयता की नो डावट आमी पळयता की हाय टायड जाल्या उपरांत एखादो खंयचो तरी हें कॉलेप्स जाता, बट ते सेम आमी त्याच कॉन्ट्रॅक्टरा कडल्यान करून घेता. त्या खातीर पूर्णता रिपोर्ट जो आहा पळय न्ही हो केन्ना तरी आमी सबमीट करता.
लोकांक
थोडेशे हे पळय, बरें इन्फ्रास्ट्रक्चर जर करतले आसत जाल्यार थोडेशे त्रास, हांवें जशें सांगलां, फुडले 25 वर्सां त्रास जावपाक जायना म्हणून थोडेशे त्रास आतां सहन करचे पडला, त्या बद्दल हांव दिलगिरी व्यक्त करता. हांव ना म्हणना की जालें, पण फुडलीं 25 वर्सां हे प्रॉब्लेम्स जे आहा पळय ते जावचे ना. सिवेजीचो प्रॉब्लेम इतक्या मोठ्या प्रमाणात जातलो, ती जर आमी पायपलायन घालून व्हरना, फाल्यां सकाळीं आमी नॅटवर्क आनी हे ते करिना आसत जाल्यार प्रॉब्लेम जातलोच आसलो. Thank you.
Action.
सगळ्यांचे जे जे घेवपाक जाय तितके घेतले. कितें ते करता, सांगता
सर, कलाकारांनी राजिनामा दिवचो म्हणून सांगला तेज्यार.
उलयता रे मागीर.